श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. दंडवत प्रणाम. ओ तुझ्या भजनाला प्रथम करीतो सुरू, तुझ्या भजनाला प्रथम करीतो सुरू, दत्तराया तू माझा गुरुचा गुरु, दत्तराया तू माझा गुरुचा गुरु. तुझ्या भजनाला प्रथम करीतो सुरू, तुझ्या भजनाला प्रथम करीतो सुरू, दत्तराया तू माझा गुरुचा गुरु, दत्तराया तू माझा गुरुचा गुरु. माऊर गडावरी मी दान मागतो, माऊर गडावरी मी दान मागतो, ऐसे प्रभू तुम्हा मी हाक मारितो, ऐसे प्रभू तुम्हा मी हाक मारितो, दत्तराया तू माझा गुरुचा गुरु, दत्तराया तू माझा गुरुचा गुरु. एक मुख तुझे मी आलो पाहून, एक मुख तुझे मी आलो पाहून, कृपा करून तुम्ही यावे धावून, कृपा करून तुम्ही यावे धावून, दत्तराया तुम्ही माझे गुरुचे गुरु, दत्तराया तुम्ही माझे गुरुचे गुरु. तुझ्या भजनाला प्रथम करीतो सुरू, तुझ्या भजनाला प्रथम करीतो सुरू, दत्तराया तू माझा गुरुचा गुरु, दत्तराया तू माझा गुरुचा गुरु. दास सुधाकर हा विनवी स्वामीला, दास सुधाकर हा विनवी स्वामीला न्यावे तुम्ही आपुल्या निज छायाला, न्यावे तुम्ही आपुल्या निज छायाला. दत्तराया तू माझा गुरुचा गुरु, दत्तराया तुम्ही माझे गुरुचे गुरु, दत्तराया तुम्ही माझे गुरुचे गुरु. तुझ्या भजनाला प्रथम करीत सुरू, तुझ्या भजनाला प्रथम करीत सुरू. दत्तराया तुम्ही माझे गुरुचे गुरु, दत्तराया तुम्ही माझे गुरुचे गुरु. श्री दत्तात्रय महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.